पूर्ण थाली तयार झालेली जे आहे. काकडी, गाजर, कैरी, भाकरी, इथे मच्छी, इथे बोंबील फ्राय, चिकन, कांदा, भात. तर चला मग आता जेवून घेऊया मस्तपैकी.
काय भारी झाली मच्छी, खरंच बोलतो लय भारी आहे, टेस्ट पण लय भारी होईल. मच्छी टाकली एसकेना मासा, खरं बोलतो ना मी फर्स्ट टाइम करतो ना एसके मासा तो असा. एसके बोलतो का काय, अरे तो लाल मासा तसाच असतो, पण कोणता टेस्ट सांगेल तो बोलला का विदाऊट काटावाला मासा आहे, खायला मजा आली तर समजा आपला फायदाच होईल. तर स्वस्त मासा आहे, दोनशे रुपयाला दोन पीस आले मोठे मोठे. तर हा तीन डोके म्हणजे तिकडे केले, डोक्याला कापलाय त्याने.
पण तीन डोका आणि तीन शेपट्या,
दोन माशांचे चार आहे ना डोके, एक फेकून दिला डोका तुम्ही, चार आहे ना, आणि तीन दोन सेफ्ट्या.
तीन एक माशाचे चार डोके कसे काय?
अगं एक पूर्ण डोका आहे, त्याच्यामधून अशी तलवार मारली तर दोन झाले ना एकाचे, मग चार होईल ना, चार होते ना.
मग चार डोळे असतात एकाला.
हा मग
तर मी तर मिक्स केलेला आहे मसाला पूर्ण मस्तपैकी. आणि त्याला पण ना मॅग्नेट करायला ठेवलेला मच्छीला पण पंधरा मिनिटासाठी. आणि ते रवा, हळद आणि मीठ टाकून थोडंसं मसाला पण टाकलेला आहे. आणि आज मला मच्छी खायची होती म्हणून माझ्या नवऱ्याने आणली माझ्यासाठी स्पेशल मच्छी. आणि आज खूप नवीन वेगळीच मच्छी आणली.
सॉरी, तुला जी वाम पाहिजे होती ती नाही घेऊन आलो मी. बोललो वाम आणि पापलेट आपण कोकणात खूप खूप दिवसानंतर किचनमध्ये आलेलो आहे वीक एक वीक नंतर.
मला वाम आणि बांगडा आवडतो.
तर आज आम्ही करणार आहे मच्छी. तर मी ना बोंबील आणले आणि दुसरी मच्छी आहे, ही समुद्राची मच्छी आहे, का ते नवीन आहे विदाऊट काटे, तर ते घेऊन आलो आहे. टेस्ट चांगली असेल तुम्हाला पण सांगेल कोणची मच्छी आहे परत तुम्हाला. आणि इथे असणार आहे चिकन आहे, आणि तिकडे बाकी तुम्हाला एक सलाड पण दाखवणार आहे. म्हणजे आता पूर्ण प्रॉपर तुम्हाला डाईट मला बघायला भेटेल ना, तर सलाड पण करणार आहे. कसं काय, तर सोयाबीन आपण गरम करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता गरम केलं सोयाबीन. आणि आता काढले फ्रीजमध्ये ठेवले थोडेसे वाटीमध्ये. तर टाकणार दही, परत काकडी, टमाटर, बीट, परत गाजर आणि त्यात थोडंसं चाट मसाला करून खाणार आहे. तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे आम्ही. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि जस्ट आज ब्लॉग अपलोड केला आहे खूप दिवसानंतर, तर त्याचा फोटो बनवते एस के किचनमध्ये बिचारे उभे राहून टाईमच भेटत नाही.
काही जमत नाही.
करणार आहे पण मच्छीची रेसिपी बोंबील आहे आणि तो मासा आहे, तो मासा आपला नदीचा आहे, समुद्राचा मासा आहे मस्तपैकी. थोडीशी हळद टाकलेली, आता टाकूया मीठ, अजून काय टाकायचं आहे,
सांगा
परत टाकूया लिंबू.
लिंबू
हर एक वस्तूमध्ये लिंबूची खूप जास्त गरज असते टेस्टसाठी. आता लिंबू टाकून घेतलेला आपण थोडंसं, अर्धा
पूर्ण टाकायचं
पूर्ण फुल लिंबू.
बिया.
ओके, हा पण टाकू,
हम्म
जास्त नाही होणार.
होईल, लावून द्या ना, चालतो मच्छीला वास नाही. बाबू रडतो. त्याला पण टाकली होती जरासं लाल मिरची पावडर
बस बस, लाल मिरची पावडर जास्त टाकली आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आपण.
आणि थोडंसं टाकू गरम मसाला
एव्हरेस्टचा मसाला, गरम मसाला, अजून चाट मसाला टाक ना, मॅगी मसाला पण टाक,
आणि चाट मसाला टाकू. नको
एक अंडा टाकलाय.
नको येत नाही. आणि थोडंसं टाकू चाट मसाला. आणि कोथिंबीर
मग टाकूया आता कोथिंबीर.
थोडीशी धना पावडर.
ओके डन, मिक्स करून घ्या.
मिक्स करून घेऊया. आणि जी ती मच्छी ती अशीच फ्राय करू आणि जी बोंबील आहे ती रवा फ्राय करू, रवा करू. तर मी तर मिक्स केलेला आहे मसाला पूर्ण मस्तपैकी. आणि आता याला पण ना मॅग्नेट करायला ठेवलेला मच्छीला पण पंधरा मिनटासाठी. आणि ते रवा, हळद आणि मीठ टाकून थोडंसं मसाला पण टाकलेला आहे. तर आपण आता मिक्स करून घेऊया.
ओके, डाईट बनवून घेतली आहे पूर्ण आणि पूर्ण सर्व तुम्हाला सांगितलं तसं टाकून घेतलेलं आहे. आता बघूया कसं लागतं. फर्स्ट टाईम ट्राय करतोय. ठीक आहे, चांगले असले. सोयाबीन पण आहे, दही आहे. खरं म्हणजे ही डाईट मला गरमीमध्ये चालू करायची आहे. गरमीमध्ये सर्वात बेस्ट आहे ही. मच्छी टाकली एसकेना मासा. खरं म्हणतो ना, मी फर्स्ट टाईम करतो ना एसके मासा तो असा. एसके बोलतो का काय, अरे तो लाल मासा तसाच असतो, पण कोणता टेस्ट सांगेल तो बोलला का विदाऊट काटावाला मासा आहे, खायला मजा आली तर समजा आपला फायदाच होईल. तर स्वस्त मासा आहे, दोनशे रुपयाला दोन पीस आले मोठे मोठे. तर हा तीन डोके म्हणजे तिकडे केले, डोक्याला कापलाय त्याने.
पण तीन डोका आणि तीन शेपट्या,
दोन माशांचे चार आहे ना डोके, एक फेकून दिला डोका तुम्ही, चार आहे ना.
तीन
आणि तीन दोन सेपट्या.
एक माशाचे चार डोके कसे काय?
अगं एक पूर्ण डोका आहे, त्याच्यामधून अशी तलवार मारली तर दोन झाले ना एकाचे, मग चार होईल ना, चार होते ना.
मग चार डोळे असतात एकाला.
हा मग अगं चारच असेल ना, एक साईडचा एक, एक साईडचा एक.
काय गंड असतं? एक तोंड होतं पूर्ण, तोंड तोंड आहे.
तुला नाही समजणार, मोठा मासा असा तोंडी त्याचा फुकलेला.
मग तुम्ही दोन कापले का?
हा दोन मासे कापले, आता समजलं. दोन सेपूट आले का?
हम्म.
हा मग
आणि ना बोंबील काय होते, आम्ही फक्त मगाशी लावून ठेवलेलं ना, तर ना आता काय केलं माहिती, खोलले पूर्ण, म्हणजे ना त्याला मधून चीर पाडून पूर्ण असे मोठे मोठे केले, म्हणजे आतमध्ये पण मसाला लागेल.
हम्म, आणि रवा
आणि आता परत एकदा आपण त्याला नाही तसे नाही कापायचे, सगळे असे कापायचे, असे कापले, पूर्ण सरळ करायचे.
बोंबील मी कापून घेतले तरी अख्खे घ्यायचे होते ना. गाईस आम्ही ना कोकणामध्ये गेलतो ना दिव्या घरला, तिकडे आम्ही एवढी मच्छी खाल्ली, एवढी मच्छी खाल्ली की विचारूच नका. तर त्या दिवशीपासून नंतर उपास होता तीन दिवस. महाबळेश्वरला गेलतो, शुक्रवारी उपास, शनिवारी उपास, संडेला चतुर्थी उपास, पूर्ण काहीच खायला नाही भेटलं.
सर्व व्हेज खाल्ले,
मंडेला आलो घरी आणि काल मंडे होता, तर मंडेला बनवत नाही, म मंडेला पण आपल्या घरी काय बनवत नाही आपण सोमवारी.
मॅगी आणि पिझ्झा शिवाय काय खाल्लंच नाही.
तर आज मंगळवारी, तर मंगळवारी बनतो आपल्या घरी. तर बायचान्स आज पक्का खाऊन घेऊया बोललो. मच्छी बिच्छी आणली आहे. आठशे रुपयाचं बिल झालं बायचान्स. आठशे रुपये माझे गुगल पे केले मी, आठशे रुपये गेले बरोबर. सामान आणलं, सलाड पण आणलं माझा, काकडी, टमाटर, बीट सर्व घेऊन आलो. आणि लय पैसे गेले का संपले, खाली झालो, भिकारी झालो आता, भिकारी झालो आता, बस झाला.
लय पैसे गेले या महिन्यात, या महिन्यात भिकारी झाले.
ॲनिव्हर्सरीला मागत पडली एक वर्षात. वर्षातनं एकदाच जातो आम्ही, म्हणजे असं गेल्या वर्षी गोव्याला गेलो, या वर्षी महाबळेश्वरला गेलो.
गेल्याच्या गेल्या वर्षी
गेल्याच्या गेल्या वर्षी होतो, म्हणजे गेल्या वर्षी कुठेच नव्हतो गेलो ना, म्हणून दोन ठिकाणी गेलो ना आपण
प्रेग्नंट होते तेव्हा कुठेच नाही गेलो ना.
काल. हा
प्रेग्नेंट झाल्यापासून लांब कुठे गेलोच नाही.
आणि आमचा बेबी झोपला आता, बिचारा झोपला आता. तर असं र- झोप आली तर रडतो तो मुद्दामून.
त्याचा अन्नप्राशन आता लवकरच करायचं आपल्याला विलावरती पूर्ण फॅमिली अन्नप्राशन.
काय करणार आहे आपण? हा येस, अन्नप्राशन, अन्नप्राशन करणार आहे. तर लवकरच शॉपिंग करायला लागेल ना, तर आता करूया शॉपिंग, आपण स्टार्ट करू.
म्हणजे त्याला आता वर्ष पूर्ण, आता तो ट्वेंटी नाईनला सिक्स मंथ होईल, म्हणजे हाफ सेंचुरी होईल पूर्ण.
एक तारखेला करू उद्या.
उद्या ट्वेंटी नाईन आहे, अठ्ठावीस आहे उद्या.
हा अरे यार काहीतरी आहे,
काय उद्या काय सांगा ना.
बघू उद्या, बघू ना उद्या काय समजेल ना आता मला काय माहिती. आणि इथे चिकन केलेलं आहे, तर एसटीला चिकन नाही, ते भात आहे. चिकन कुठे गेला? हा चिकन ह्याच्यामध्ये, आणि तिकडे भात आहे. भाकर आपण बाहेरनं आणले विकत, कारण भाकरी आपल्याला तांदळाच्या बनत नाही आणि त्याच आवडतं आम्हाला. जेव्हाची सवय झाली तांदळाच्या भाकरी. तर गावा साईडला सर्वजण आता माझे आमचे फॅन्स पुन्हा सर्वीकडे तिकडे ना ज्वारीच्या भाकऱ्या खूप जास्त चालतात आणि मला पण आवडतात खूप. आणि सर्वात बेस्ट मला रेसिपी वाटली ती गावाची, म्हणजे ती मासवडी, माय फेवरेट.
जाऊ खायला काय
जाऊ जाऊ आता लवकरच गावाला जाऊ कोमल यांच्या एकदा, तर फुल राहू, ताई बी सर्वांना घेऊन जाऊ आपण गावाला, फुल एन्जॉय करूया.
सगळ्यांना घेऊन जाऊ आपले ताई वगैरे.
आणि आता अन्नप्राशनचा कार्यक्रम करायचा ना जो, तो आम्ही तुम्हाला सांगणार नाही, अशा जागी करणार आहे कुछ भी अलग धडके बिडके सर्व ताई बी सर्व फॅमिलीला घेऊन जायचं आम्हाला, जोरात करूया. कारण का बाबूचा तो कार्यक्रम नंतर डायरेक्ट एक वर्षाने बड्डे असेल चांगला, आणि बड्डे नंतर डायरेक्ट असेल पाच वर्षांनी बड्डे.
हे काय होतं,
आणि काय आलं ते?
वास तर चांगलं सुटलंय मच्छीचा.
हम्म.
तर पहिला पूर्ण रवा लावून ठेवूया, एकदम असे प्लेन कडक होईल.
हम्म. ओके ओके.
बोंबील ना खूप फस फसलेत माझ्या आत्तापर्यंत माझ्याकडनं.
हां आज नाही फसणार.
आता बघूया ट्राय करून.
त्यात फक्त तू अंडा फोडून टाकला असताना एवढा भारी लागला असताना तू नाव काढलं असतं, काय आयडिया दिली सँडी, अशी बोलली असती.
का हां टाकू शकतो, अंडी नाही ना घरात.
पण अंडी नाही आहे घरात,
मगाशीच बोलले तुम्हाला टाकू शकतो यार, टाकतात पण आहे.
आणू घेऊन येऊ परत जाऊन.
आता काय
मी जाऊ गावनामध्ये एवढा अंडा घ्यायला, एक तर गाडी तिकडे जात नाही.
तुम्हाला हो बोलली पण नाही काही.
हम्म.
आमचं होतं नंतर थोडं गरमी झाली.
थांबा, थम्सअप आणि अंडा घेऊन आलो. चला बायकोसाठी एक थम्सअप एक अंडा.
नको आता हे संपलं, अंडी ना नको बाबू, शपथ नका संपत
नको थम्सअपची गरज नाही, आम्ही महाबळेश्वरनं ज्यूस, हा ना ना महाबळेश्वरनं ज्यूस आणला तो पण करू शकतो आपण, होऊ शकतो बघा पाण्यामध्ये करत आहे बघ. महाबळेश्वरनं सामान आणलेलं आम्ही काय काय तर त्या हा बघा, हा पण करू शकतो पेरूचा, पण मच्छीसोबत पेरू चांगला नाही वाटणार बाबू.
नाही आता काहीच मला दोन तीन दिवस उद्याच खाया.
मग फ्रीजमध्ये ठेवून देतो हे, चल जाऊन दे चल. काय भारी झाली मच्छी, खरंच बोलतो लय भारी आहे, टेस्ट पण लय भारी होईल. सॉरी गाईस, तुमच्या तोंडाला पाणी येत असेल आमच्यामुळे, तर तुम्ही घरी करू शकता स्वस्त मस्त ना.
आता वेगळा तडका मच्छीला, आता कढीपत्त्याचा तडका.
कढीपत्त्याचा तडका मडका झडका, कोमलला दिला फटका.
अजून एक लिंबू असेल त्याच्यातनं पिळण्या पण अजून भारी होतो माहिती.
नको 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 लिंबू नको पिऊ, तेल उडला बिडला तर फुकट मला भीती वाटते, असं काय उलटं काय नको. आणि तुमचा भाऊ आता केस वाढवतोय असे करता असे के जी एफ असे पूर्ण, आणि दाढी कमी ठेवेल, केस वाढवणार आहे. आणि उद्या आम्ही चाललोय स्पा करायला चाललोय, उद्या आम्हाला फ्रीमध्ये स्पा भेटणार आहे.
उद्या कुठे मैत्रीण आपल्याला
आमची लक लय भारी आहे, फ्रीमध्ये भेटतो काय नाही काय. मेहनत केली, लक नाही बोलू शकत, मेहनत केली, पैसे नाही भेटणार आहे ॲडचे बायको आणि मी दोघांनी.
कोणी कोणी
तर आता आम्ही जाणार आहे उद्या स्पा करायला. तो फ्री में स्पा करके लेंगे ना बाबू, पण तुम्हाला पण डिस्काउंट भेटेल. सलूनच्या दुकानाचं नाव सांगेन, खडकपाड्याला सलून आहे, मोठा आहे, चांगल्या चांगल्या ब्रँडचे प्रमोशन होऊन देवाला, तुम्ही पण प्रार्थना करा बस.
हेच अपेक्षा.
मला
हे सर्व रेडी झालं, बोंबील आणि मच्छी. तर एसके तुला कोकणामध्ये इझी एक हॉटेल चालू शकते, खरं सांगतो मी. भात बीत मी करून देऊ शकतो तुला. कोकणामध्ये जागा भेटली तर आपण हॉटेल घेतला ना, तिकडे काय पापलेट आणि वाम आणि एकदम म्हणजे सोपी असते ती मच्छी प्लेट. काय मच्छी काय बोलते ते, हा, काय काय मच्छी, मच्छीची डिश एकदम स्पेशल असते, मच्छी थाली एकदम स्पेशल असते ती, इझी करू शकतो.
काय थाळी थाळी
काय नाही, पापलेटचा मोठा तुकडा टाकतात, भात टाकतात, कांदा टाकतात आणि एक दुसरा हा, तो दुसरा एक रस्त्याचा वाटण असतो.
आणि रस्स्यामध्ये तर वाटण पण नसतं.
म्हणजे आपण इझी तशी एक प्लेट करून साडेचार तिथे चारशेला आहे, पण आपण तीनशे रुपयाला पण विकू शकतो. मच्छी इकडनं फक्त मुंबईवरून तिकडे पोचवायला लागेल. आणि कोकणात तर मच्छी पण भेटते तिकडे बाजारामध्ये.
मग तिथे राहायला चालायला लागेल ना कायमचं मग.
कायमचा करू शकतो बिझनेस आणि यूट्यूब पण चालू शकतो आपण, कुठे पण सेटल होऊ शकतो लाईफमध्ये, लक्षात घ्या. कल्याण सोडून पण
मग विचार काय,
करतो विचार, हॉटेल भेटतो का, जागा भेटतो का, पाच गुंठे
अशा रस्त्याला तिथे अजून एकदा पण नसेल भेटला खायला
हो ना, असा रस्ता.
तेवढा ग्रेव्ही.
आणि आपले फॅन्स लोक तर आहेत, तुम्ही आमच्या सपोर्टला, तुम्ही आमच्या हॉटेलवर येऊ शकता जेवायला. नाही मजा
इथे असं पण चालतो, फक्त काय पावसाळ्यातच नाही चालत
करू शकतो जर डेअरिंग केली ना लाईफमध्ये, कसे पण पैसे कमवू शकतो. कसे चांगले म्हणजे मार्गाने, कसे म्हणजे की दोन नंबरच्या मार्गाने नाही, असे जेवण बिवण करून समजा दोनशे रुपये खर्च आले, शंभर रुपये भेटले एका थालीमध्ये तरी ठीक आहे.
टाकू का इकडे कल्याणमध्ये?
दहा थाल्या दिवसाला भेटले तरी हजार रुपयाने पण एकतीस हजार रुपयामध्ये पण घर चालतो. कमी शोक करायचे, सर्व चालू शकतो. पंधरा हजारमध्ये घर चालू शकतो.
कल्याणमध्ये टाकू का?
स्पेशल थाली डेस क्रेझी कोमल, वाव नाईस. चला जेवण करून घेऊया, बाबाला वाढते इसके आणि मी पण घेतो थोडंसं. मला थोडंसंच वाढ, मला रसा बिसा नको आता, मी मच्छीच खाणार आहे बस.
क्यू
बाबू सलाड खाल्लाय मी, डाईट खाल्ली आज. कशी वाटली माझी पण डाईट तुम्हाला?
एक नंबर. पण जेवणानंतर खायची असते बाय the way, थंड पडतं नॉनव्हेज खाल्ल्यावर.
बाय. हां ना, मग हाय ठेवली अर्धी मी, हुशार आहे. अर्धा अगोदर जेवणाच्या अगोदर थंड, जेवणानंतर परत थंड.
आणि आज मला मच्छी खायची होती म्हणून माझ्या नवऱ्याने आणली माझ्यासाठी स्पेशल मच्छी. आणि आज खूप नवीन वेगळीच मच्छी आणली.
सॉरी, तुला जी वाम पाहिजे होती ती नाही घेऊन आलो मी. बोलो वाम आणि पापलेट आपण कोकणात खूप स्वस्त खाल्ली, ती नवीन मच्छी घेऊन बघूया.
मला वाम आणि बांगडा आवडतो,
स्वस्त होती, शंभर शंभरला दोन पीस भेटले, तर काय हरकत आहे. बोंबील तर इतकेला आवडतातच, त्यात पण खुश आहे.
आणि बांगडा आवडतो मला, पण ना काना आणले माहिती का मी बोली नको, कारण गरमीने कालपासून ना खूप गरम होतंय.
भाकर, मच्छी, बोंबील, चिकन.
कालपासून खूप डेंजर गरम होते, बोली बांगडा नको, जरा पाऊस पडला ना तर मजा येईल खायला एक दोन पावसामध्ये. आणि ना आता पावसाळ्यामध्ये आपली फर्स्ट रेसिपी येईल थोडेसे, म्हणजे पाऊस पडल्यानंतर, ती म्हणजे चिंबोरी, माझ्या नवऱ्याची आवडती चिंबोरी.
अय्या खेकडे ना.
ते पण आता नाही पाऊस.
पण इसके मी तर राईड केलं ना, माझी बॅग दुखते थोडीशी, मला मालिशची गरज आहे, खरंच दुखते मध्ये मध्ये.
उभी राहून नाचू का तुमच्या बॅगवर?
हा नाचली तरी चालेल, पण ती नीट होईल तर, नाही तर तोडाची तू नाचून.
तुमची बॅग नंतर करा, आधी माझे पाय नीट करा, तुमची मालिश नंतर करा.
आई या हिच्या पायाचा प्रॉब्लेम पण आहे ना, तो पण एक करू.
पूर्ण थाली तयार झालेली जे आहे, काकडी, गाजर, कैरी, भाकरी, इथे मच्छी, इथे बोंबील फ्राय, चिकन, कांदा, भात. तर चला मग आता जेवून घेऊया मस्तपैकी थाली आपली. आणि मग
तुझ्यासाठी fish थाली केली आहे एस केने आणि एस केचा एवढूसा विचार आहे माझी फिश थाली. हो हो माय गॉड, कशी वाटली तुम्हाला थाली? तुम्ही घरी ट्राय करू शकतात. चिकन रसा आहे, बोंबील आहे, आता मच्छी आहे, कांदा आहे, काकडी, बीट, कैरी, भाकर आणि भात. तर अशा प्रकारे आमची थाली रेडी झालेली आहे. तर तुम्हाला पण थाली ट्राय करायची असेल तर घरी बनवू शकतात. सोपं आणि स्वस्त स्वस्त झाली. फक्त आमचे आठशे रुपये खर्च झाले ते. ठीक आहे, आठशे रुपयात आम्ही एक दोन तीन चार पाच जण डबल जेवण करू शकतो. दहा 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 जण पकडा, वसूल आहे ना. बाहेर आमचे आठ आठ जणांचे जेवायची बिल झाला चार हजार तीनशे.
तुमची व्हिडिओ टाकतात.
मस्त आहे.
ते पहिल्यांदा केला तो आयटम चांगला आहे.
मस्त आहे का?
चांगलं वाटतं एकदम.
चिकन सिक्स्टी फाय केलं पहिल्यांदा. चांगलं आहे का?
बोनलेस आहे, बोनलेस, हाड नाही त्यात.
चांगलं आहे ना?
हो, मस्त, एकदम छान आहे.
छान आहे, खुश.
कोकणात बाबांना रस्सा नव्हता आवडला चिकनचा.
कोकणात मध्ये रसा म्हणजे फिकट असतं, म्हणजे त्यात वाटण नसतं म्हणून आपल्याला टेस्ट ती रोजची अलग असते, ही अलग, म्हणून आवडलं नाही.
टाकायचं दुकान मग कोकणात.
Yes baby, coming soon.
चला मग.